H P, Asus, Samsung, Dell, Lenovo, M S I, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, C C T V, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
चांगभलच्या गजरात पेठ येथील माणकोबा यात्रा. पेठ तालुका वाळवा येथील महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान श्री खंडेश्वर आणि माणकेश्वर यात्रा येळकोट येळकोट जय मल्हार व माणकोबाच्या नावानं चांगभलं या गजरात उत्साहात साजरी झाली. दोन्ही मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी केली होती. इस्लामपूर येथील जाधव घराण्यातील पालखीचे श्री खंडेश्वर मंदिरामध्ये आगमन झाले. यावेळी देवस्थान यात्रा कमिटी, सरपंच, उपसरपंचांच्या उपस्थितीत वारे यांनी लंगर तोडली. भाविकांनी भंडाऱ्याची उधळण केली. रात्री मुख्य बाजारपेठेत खंडेश्वर आणि माणकेश्वर पालख्यांची लाखो भाविकांच्या उपस्थितीत येळकोट येळकोट जय मल्हार व माणकोबाच्या नावानं चांगभलच्या गजरात भंडारा, खोबरे, गुलालाची उधळण करीत मिरवणूक काढली. पालख्या तिळगंगा पात्रापर्यंत ओढत आणलेल्या रथाला प्रदक्षिणा घालून विठ्ठल मंदिरासमोर आल्या. गोंधळ जागर होऊन तिन्ही पालख्या माणकेश्वर व खंडेश्वर मंदिरात विसावल्या.